जा तिकडं. हां, बरं.
कुठं दुखतं?
पूर्ण पाय
पूर्ण.
टाचापासून पूर्ण हे सगळं.
श्वास घ्या आणि सोडून द्या. हा.
हे दोन्ही पायाचे हे चवडे ना आग मारतात. तो पाय आ, ओ.
इकडून कळ लागते.
हो हो हो, दुखतो लय दुखतो खाली.
असं केलं कुठं कळ लागते?
नाही नाही दुखत. हा, म्हणजे इथं कळ लागते थोडी. नाही, असं नाही.
असं केलं तर दुखतो.
हा, असं दुखतं.
असं केलं तर दुखतो. योगेश नाही का?
आ, इथं.
असं केलं दुखतो.
हा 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 इथं.
बस बस बस. ठीक. पहिले काय त्रास व्हायचा?
पहिले मला कसं बसता पण येत नव्हतं असं. आता जरा बसता येते जरा वेळ.
बरोबर.
मी नाशिकहून आलो.
हा,
माझ्या मणक्याच्या म्हणजे मणक्यातच चमक भरली होती.
बर.
त्याच्यानंतर पूर्ण एक पाय पूर्ण मुंग्या पॅरलाइज सारखा झाला होता.
अच्छा.
चालता येत नव्हतं. ते असं छोटंसं काम करता करता झालं.
वजन देत नव्हता का?
वाकडं म्हणजे सरळ चालताच येत नव्हतं मला जास्त.
आता किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला?
आता जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के आराम हो.
सत्तर ऐंशी टक्के आराम वाटतो.
मांडीवर जास्त वेळ.